नवरा त्याच्या बायकोसोबत भांडला आणि त्याच्या बायकोने त्याच्या कमरेवर जोरात लाथ मारली. तेव्हापासून त्याची कंबर खूप दुखते आहे. त्याचवेळी नरकातून आलेल्या अनेक दुष्ट राक्षसांनी नवरा आणि बायकोच्या शहरावर हल्ला केला आणि ते विनाश करू लागले. कंबर दुखत असलेला नवरा घराबाहेर पडला आणि इच्छा नसताना सुद्धा त्याने आपल्या दिव्य योग शक्तीने त्या सर्व दुष्ट राक्षसांचा सर्वनाश केला.
आणि मग तो नवरा घरी जाऊन परत आराम करू लागला, कारण कंबर दुखते आहे त्याची बायकोच्या लाथेने.